रामकृष्ण हरी मंडळी, मी तृप्ती खांडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, सध्या आहे ना क्लिपच जमा होत नाही ब्लॉगच्या, कारण दिवसभर आम्हाला काही कामं नसतात. दिवसभर सकाळी फक्त आठ ते नऊपर्यंत कामाचं रुटीन असतं, त्यानंतर संध्याकाळी चार ते पाचचं स्वयंपाक वगैरे, आणि त्यानंतर दिवसभर अगदी आराम चालू असतो. मग क्लिप तरी काय घेणार, तेव्हा तरी दिवाळी साफसफाई फराळ वगैरे चालू होता. आता फक्त हे मुलांचं बघायचं.
आ? शेंगदाणे पाहिजेत, <laughs> शेंगदाणे पाहिजे. हे बघा गाईज, आमच्या घरी चिमण्यांनी सगळ्या डब्यांवर किती घाण करून ठेवलेली आहे. हा रे, देते देते. शेंगदाण्यासाठी एवढं हे चाललंय त्याचं. हम्म. अटकवशील बरं का भाऊ दर याच्यात बस, हळूहळू खाय. तर एवढ्या चिमण्या झाल्या ना घरात, हे पा किती घाण करून ठेवले. आता डबे पुसायचे आणि सर्व किराणा परत भरायचा आहे, अर्धा अर्धा झालेला. काही डबे डायरेक्ट रिकामे झालेत. तो सुबह सुबह मैं ये काम धर के बैठी हूँ, ये सब पोछना है, चिळस आती मेरे को. दिलं ना कानू मी, असं नाही करायचं. दिलं ना तुला, नाही दिलं असं आहे का? येडापणा करतो. हे पाय, आपल्याला कचरा टाकायला झालं. तू मदत करतो भो. काना, अरे सांगशील रे. उयू.
काय?
चांगलं गेलं ना, काय काय गया काम वडवा होके.
काय बनवताय मम्मी आज? आ हा, काय बनवताय भाऊ असं? आ हे सोयाबीन थोडे गरम पाण्यातून काढा, मी नवीन रेसिपी बनवते. म्हणजे गरम पाणी करून घ्या आणि त्याच्यात नंतर हे टाका. आधीच गरम पाण्यात नको, जास्त रशावाली नाही, कमी रशावाली. नाही, काल पण नाही जेवले ना? का ग?
फक्त गरम पाणी करा, बाकी मी करून घे. मग पप्पा बाई एवढे खास जेवण नसतील, मग आपलं त्याच्यावरून गेलं ना मम्मी, ते पडलंय ना. हिवाळा हिवाळा थंडी किती काय नाही होणार तिला. आता मी फ्रीजमध्ये ठेवून दिली, गरम टायमावर केली तरी चालेल. त्या दिवशी मी छोले बारा वाजता खाल्ली, वरतीच होती ना, काही नव्हतं झालं तिला, चांगलं लागलं.
सर्व किराणा मी रिकाम्या डब्यांमध्ये भरून घेतला, मसाले पण भरून घेतले आणि मसाले भरता भरता हळद पूर्ण माझ्या पायावर सांडून गेली. सध्या चिमण्या एवढा त्रास देत आहे ना घरात, किती बी वेळा त्यांना बाहेर हाकललं तरी त्या घरात येतातच आणि त्या पी ओ पीमध्ये घर वगैरे बनवतात. तर नेमकं किचनमध्ये आता त्यांनी घर बनवलं आहे आणि सर्व भांडे खूप जास्त खराब करून ठेवतात. तर हे सर्व आवरलं मी, पुसलं वगैरे. त्यानंतर आता वरचा रूम आवरायचा आहे, तर कानाला झोपी लावलं. दीदीची चालू ती झाडू फरशी आणि मी आता कपडे आवरायला घेतलेले, जे धुतलेले कपडे असतात. कान्हा आठला उठतो, त्यानंतर दोन तास खेळतो, दहाला झोपी लागतो आणि तो झोपल्यानंतर माझं एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे मी योगा चालू केला आहे परत. तर मी ह्याच टायमाला योगा करते. सकाळी ब्रेकफास्ट झालेला असतो, चहा टोस्ट वगैरे, आणि त्यानंतर जेवणाचा जो गॅप असतो तेव्हा मी योगा करते. आणि बरेच दिवस झाले माझा गॅप पडला होता योगामध्ये, तर आता मी परत चालू केलेला आहे. आणि हिंमतच लागत नाही रोज तो योगा करण्याची, कारण कंटाळा येतो स्वतःचं काय करायचं म्हटलं की. मस्त दुपारचे जेवणं झाले, त्यानंतर हा मिड स्नॅक्स आहे, असं आमचं तोंड चालूच असतं. आणि आज सायंकाळी मी जेवायला बनवलं आहे मस्त सोयाबीनची करी, मस्त अशी ग्रेव्हीवाली, मुलांसाठी अंडी भात पोळी, सर्व स्वयंपाकाची तयारी चालू होती माझी.
या बोख्याला मी काल ब्रश घेऊन दिला, तर याला एवढं ब्रश येड लागलं. आता सायंकाळ झाली तरी आम्ही ब्रशच करून राहिलो. फक्त ब्रश दिसलं पाहिजे, डायरेक्ट तोंडात घालतो. म्हणून मी तुला घेऊन देत नव्हती का नाही, म्हणून ते पण शी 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 अरे अरे अरे. तर आमच्या कान्हाला आम्ही काल नवीनच ब्रश घेतला आहे, तर त्याचा पुरेपूर वापर करतोय आमचा कान्हा. कसा ब्रश करून राहिला सकाळ संध्याकाळ. आमचा दात खराब होत आलेला आहे. म्हणजे आता कर ब्रश कर. आम्हाला लय कॅमेऱ्यात यायला आवडतं आणि आमच्या त्रिशूला बोलायला लावलं ना, त्रिशूला एक चकाऱ्या सोडायला लागते, म्हणून आम्ही तिला घेत नाही. तर गाईज मी मस्त काल ऑइलिंग केली केसांची आणि वेणी बांधली होती, तर माझे केस बघा कसे होऊन गेले, एकदम करली करली. असं वाटतच नाही की त्यांच्यावर काही मी ट्रीटमेंट घेतलेली होती. तरी इतके नाजूक झाले ना केस, कोणीच केमिकल ट्रीटमेंट करू नका, मीच करेल. तर आता मी खाली जाते आणि मला हा ड्रेस फिटिंग मारायचा आहे जरा नवा. चल कानू चल.
त्याला घेऊन या, पडून जातो बरं का तो. इकडं बघा गाईज, माझ्या सासूबाईंच्या गप्पा चालू आहेत, खतरनाक गप्पा चालू आहेत इकडे. चल इकडे चल, ते ब्रश ठेवून यायला पाहिजे होतं, आता कुठे कुठे पाडशील तू. तर मंडळी आता आम्ही चाललोय मळ्यात फिरायला सहज. तर आहे ना आम्ही खूप जास्त बोर झालोय घरात बसून बसून, सध्या कामं नको धंदे नको. तर हे बघा हे आमचं घर आहे आणि हे घराच्या अलीकडे हे आमचं शेत आहे. आणि इकडे बघा सगळ्या शेतकऱ्यांनी ना असं मस्त शेताच्या आजूबाजूला असे फुलं लावलेले असतात सीझनमध्ये, कारण शेतकऱ्यांना विकत आणायचं कामच नसतं कोणत्याच गोष्टी. तर आमच्या बऱ्याच गोष्टी अशा घरच्या असतात, जसं की कढीपत्ता, गवती चहा, अजून लिंबू, परत सगळे फ्रूट्स पण लावलेले असतात. आता नेमके झाड छोटे आहेत म्हणून, नाहीतर मग आम्हाला फ्रूट्स पण आणायचे कामं नव्हते, असे झाडं पण होते आमच्याकडे. तर आता आम्ही हे बघा किती छान वातावरण आहे, मला असं खूप आवडतं. आम्ही कधीच बाहेरच निघत नव्हतो, तर आता निघालोय मम्मीमुळे, कारण मम्मी पण निघाले. ओ थांबा ना इकडे, मला दम लागतो ना तुमच्या स्पीडने चालायला. त्याला चप्पल बी आणली नाही, चड्डी बी घातली नाही मम्मी. घ्या तू. अय चल ना, काय ग असं कुठे निघावं ना, आमच्या त्रिशूच असं असतं. आता मागे स्वतःहून राहून गेली. काय झालं, चल ना. दिसते का ती पा, एकदम वेडी मुलगी, वेडी मुलगी. तर सध्या आहे ना गाईज घरात बसून बसून लिटरली व्लॉगसाठी क्लिप मिळत नव्हत्या मला, की काय बोलावं, जे कामं काय असतात, परत काय चालतं रुटीन आमचं. तर आता रुटीन तेच तेच बघून बोर वाटायला लागतं मग समोरच्याला पण, म्हणून म्हटलं काहीतरी आता बाहेरचं दाखवते तुम्हाला. ए फिरायला जायचं ना, तर मी आता तुम्हाला आमचं शेत दाखवते. करू मम्मी कानाला ते लोक पहिले मानी आधी मानव राहायचे बघा, ते कसे कप कापडा हे पांढ्यांपासून त्याच्यापासून स्कर्ट शिवायचे. तसा इथे तुमच्यातला टॅलेंट दाखवा आणि एखादं स्कर्ट तयार करून दाखवा तर कानासाठी. आ
हा, इकडं काय ते काही नाही दाखवत.
<laughs> असं नाही का झिंगालाला हु हु कसं त्रिशा झिंगालाला
जिंकला.
हु. तर गाईज आमच्या मळ्याच्या टोकाला आहे ना केळीचे झाडे, असे सोन केळी येते त्याला छोटी छोटी, मी दाखवते जर आलेले असतील तर.
तुला काय मम्मीने काय आणले बी नाही.
ए चप्पल नाही आणली भो तुला, आता तिकडं त्या टोकाला सोडता येईल खाली, इकडे लय दगडी. तर इकडं असा कच्चा रस्ता असतो आणि चालणं मुश्किल असतं, याच्यापेक्षा चालणं मुश्किल शेतात असतं, कारण आता सर्व गवत वाढले, नागोबा दर्शन देऊ शकतो. तर आम्ही असं साईडने चाललोय बागाच्या.
तर इकडे मस्त सनसेट, डोंगर, शेती तुम्ही बघू शकता गाईज, एकदम निवांत एकांत निसर्गाच्या सानिध्यात वास्तव्यात. आणि इकडे मला खूप जास्त दम लागतोय चालून चालून. तर आमचा आहे ना पाच वाजेशी स्वयंपाक मी उरकून टाकते, तर त्यानंतर पण बोरच होतं मला.
आजी, मम्मी, आजी, कोण जिंकतं त्यांना भेटेल एक ट्रॉफी.
तर आमच्या शेजारच्या काकूंना माझा ड्रेस खूप जास्त आवडला. <laughs> ते म्हणे छान आहे का, आम्हाला बी ऑर्डर करून दे. हे बघा इकडे टमाटे आहे.
चड्डी नाही, चप्पल नाही, का नाही, कसं खाली सोडून
आपलं कोणती मम्मी ही आहे तिकडची का? तर ही आमची नाही, आमची तिकडची आहे. का हो मम्मी ते केळीचं तिकडे राहिलं का? बाई ग, केळी दाखवायची होती ना.
तुला मध्ये जावं लागेल.
घेऊ का मी? दम लाग द हे लागतं, हात काढ लागते ना.
नाही तिकडून थोडं
तर गाईज हा आहे आमचा छोटा पहिलवान आणि आमचं चालू आहे टमाटे खोडायचं काम. आज नाही वाटतं का हो मम्मी? आज आहे टमाटे खोडायचं काम?
मग इकडचे
दे ना मला, मला दे ना.
तर आमचं जेव्हा ते घराशेजारचे टमाटे खोडायचं, अगं ते धुवावे लागतात, शूट पावडर असतं मारलेलं.
मी घरी जाऊन धुवून घेईन.
मग घरी आहे आपल्याकडे भरपूर टमाटे. चल
एक कोणाला घेतलं?
तर तेव्हा चालतीवर एवढी टमाटे खायची मी.
दे ना एक.
देते ग, थांब इथं पाणी शोधते, धुवून देते. तर हे पा काम चालू आहे मस्त टमाटे.
पाणी सोडेल वाटतं.
मला असं मोठा लालसर टमाटा खायला खूप आवडतो, खूप छान गर असतो त्याच्यात.
मला बी.
तुला बी देऊ मम्मी? मकई पा असेल का याच्यात?
नाही का अजून ना.
लाल मकई इकडे लावला होता का? तर आपण इथं कोणाची तरी कळशी आहे मस्त. ए गब्बस कशात आहे, पाय नको टाकू. मस्त आपण इथं टमाटा धुया.
काल आधी त्याला खाटलं होतं.
बाई ग, असे काम राहता माझे.
माझा माझा हात धरून गेला.
तो ये खेतों का जीवन है, इसमें सुख समाधान है. काय कोणाला मस्त असं फ्रेश पाण्याने धुतलं, त्यांचं त्यांचं पाणी झाकून देऊया. धर ग, धर ग टमाटा.
टमाटा दे.
<laughs>
हो ना, आज वाताडल्या नाही अजून.
घर देख रहे हो गाईज. हम्म ओय धुतला नाही तू का ना? कुठला उचलला तू? खालचा उचलला? मम्मी याला
नाही का, इथून इथून दिला ना मी एक लाल छोटा.
थांब, मी पाण्यातून काढून देते, थांब दाखव.
दिवस जायच्याच टायमाला आले नेमकी.
का बर
लवकर यायला लागत होत ना.
अरे शेंगा दे ना, अरे शेंगा,
टमाटे खुडू लागलो असतो असं मग
नाही, तावड्या खोडायचं नाही. धर.
शेंगा दे ना,
मग बोलला असतं काही नाही, आता घरी जायचा टाइम झाला ना.
खोलून दे ना,
असं
पाय पाय जायला लागत आहे. इकडून येतो
खोलून दे,
लांब आहे का?
ना पाय हा, इकडून पाय पाय जात आणि मग गाडीवर जायचं आलं का तिकडून जायला लागत ना.
आज खोलून दे ना, खोलून दे ना,
खोल ना.
इकडं अजून रोड नव्हता चांगला.
मला नाही खोल दे,
कधी होईल काय माहिती बाई, लई कंटाळा आणले त्या रस्त्याने तर.
दे ग, दे ग आजी,
धर.
त्या दिवशी त्या ट्रॅक्टर मध्ये जाळच पडून गेला.
मम्मी खोलून दे.
हा का?
हा.
काय पडून गेलं?
जाळ कॅरेट खणले.
टमाट्याचं जाळ.
कॅरेटच्या. हा,
रस्ता भारी ना. आणि तो आपला फसला तर इड ट्रॅक्टर संध्याकाळ रात्री नाही का आम्ही चहा घेतला होता त्या दिवशी, इड फसला होता ना तो, निघतच नव्हता ना.
दुपारी नाही का तो?
आणि एकदा उजेड बी काहीच नव्हता.
तुम्ही सांगायचं ना मंत्र्यांना.
घरे <laughs> मंत्री आहे ना, मंत्री का देतील रोड बनवून.
खेळायचं.
थांबायला लावलं का जा लावलं का?
ते म्हणा ट्रॅक्टर भरून ठेवा म्हणे.
ही काय दोरीत आणले ना दादीनी. तिचे पप्पा नाही का इड?
आताच गेले कुठं तरी.
हा का? उद्या न्यायचे ना? हा, उद्या न्यायचे. आता ते निवडले नाही ना. मस्त तिकडून झाले. हा, एवढं कुठून झालं.
मंडळी आमचं शेत पाहिलं गेलं, टमाटे बिमाटे पोरांचे थोडेफार खाल्ले गेले. हा आम्हाला वानोळा दिलाय भुईमुगाच्या शेंगा. आता आम्ही मस्त कुकरमध्ये मीठ टाकून मस्त उकळून ओल्या शेंगा खाऊ आणि दुसऱ्या दिवशी लूज मोशनच्या गोळ्या घ्यायला जाऊ.
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.